पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नेतृत्व बळकट करण्यासाठी कमळ चिन्हासमोरील बटन दाबून मला आशीर्वाद द्या, असे आवाहन भाजप महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी केले. दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडारकवठे येथे भाजप महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ महासभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार सातपुते बोलत होते. व्यासपीठावर आमदार सुभाष देशमुख, तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, अंबिका पाटील, डॉक्टर चनगोंडा हविनाळे, मळसिद्ध मुगळे, भारत बिराजदार यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी गंगाधर कोरे यांनी प्रास्ताविक केले. यानंतर हनुमंत कुलकर्णी, अप्पासाहेब वडकबाळकर, आमदार सुभाष देशमुख यांची भाजप महायुतीच्या विकास कामाचा आढावा सांगत भाजप महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना निवडून देण्याचे आवाहन केले. भाजप महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी आपले दोन्ही हात वर करून जय श्रीराम, जय श्रीराम या जयघोषाने आपल्या भाषणाची सुरुवात केली. महासभेतील मतदारांनी सुद्धा जय श्रीराम, जय श्रीराम म्हणत भरभरून दाद दिली. सातपुते पुढे म्हणाले की कट्टर हिंदूंना दहशतवादी म्हणणारे, मिरवणुकीत हिरवे झेंडे फडकवणारे आपल्या देशासाठी घातक आहेत. अशा घातकी लोकांना त्यांची जागा दाखवण्यासाठी येत्या 7 मेला कमळ चिन्हासमोरील बटन दाबून मला आशीर्वाद द्या, असे आवाहन यावेळी त्यांनी केले. या महासभेसाठी गावचे सरपंच भीमाशंकर बबलेश्वर, प्राध्यापक VK Patil, माजी सरपंच अण्णाराव कारभारी, हनुमंत पुजारी, सिद्धाराम बबलेश्वर, उमेश पाटील, सोमनिंग कमळे, अमसिद्ध अजावडरे, संगप्पा बिराजदार, मल्लिकार्जुन धायगुडे, शिवानंद नागनसुरे, गौरीशंकर कोरे, सतीश हत्ताळे, कामेश पाटील, गंगाधर कोरे, शिवानंद माडे, प्रवीण बिराजदार यांच्यासह भंडारकवठे गावातील बहुसंख्य मतदार बंधू भगिनी यावेळी उपस्थित होते.
मोदीजींना जर आपण संधी दिली तर निश्चित या ठिकाणी विकासाची गंगा येईल. या भागामध्ये विकासाच्या त्या ठिकाणी अनेक अनेक सीमा ओलांडून हा देश पुढे जाईल. आपल्या सगळ्यांना विनंती करतो, येत्या 7 तारखेला कमळ चिन्हासमोरील बटन दाबून आपण मला आशीर्वाद द्यावेत. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.